आज पाहिलं तर वातावरण ढगाळ आहे. पाऊस सध्या रिमझिम येत आहे. मागील 2 दिवसापासून मित्रांनो पाऊस हा भरपूर येत आहे. पाहूयात मित्रांनो, आज कांदा भावाची काय परिस्थिती आहे, काही बदल आहे, काय वाढ आहे का? शेतकरी मित्रांनो, श्रीलंका सरकारने परवापासून आयात शुल्क 10 रुपयावरून 50 रुपये प्रति किलो केल्यामुळे बाजारभावामध्ये घसरण झाली होती काल. पण मित्रांनो, पाहूयात आज बाजारभावामध्ये काही वाढ सुधारणा होते का, का काही परिस्थिती राहते, याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, आज आवक ही भरपूर प्रमाणात दिसत आहे, पण मॅसेज आणखीन आलेले नाही आहे. पण मित्रांनो, श्रीलंका सरकारने आयात शुल्क वाढवल्यामुळे बाजारभावामध्ये काल घसरण झाली होती. काल मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा माल जर कांदा पाहिला 1800-1900 पर्यंत एक दोन वक्कल गेले होते. अन्यथा बाजारभावामध्ये परवाच्या तुलनेमध्ये चांगली मोठी घसरण होती. परवा पाहिलं तर 2300-2400 रुपयेपर्यंत मार्केट होतं, पण काल घसरण होती. पाहूयात आज काही सुधारणा होते का. आधोरे नमस्कार. जाऊयात मित्रांनो, निलाव सुरू झालेत आत्ताच. पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी हा कायम अडचणीत येत आहे, कारण कायम वाईट बातम्या बाजारभाव पाडण्यासाठी वारंवार येत असतात. कारण ज्यावेळेस निर्यात बंदी आपल्या भारत सरकारने त्यावेळेस बाजारभावामध्ये दुसऱ्या दिवशी 2400 2500, बाहेरल्या राज्यामध्ये अगदी 3000 रुपयापर्यंत मार्केट गेलं होतं एप्रिलमध्ये. त्यानंतर पुन्हा बांगलादेश सरकारने आयात म्हणजे आयात परवानगी दिल्यानंतर पुन्हा बाजारभाव वाढले, 2400-2500 रुपयेपर्यंत मार्केट गेलं आणि पुन्हा बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते. हो आदरे, पाऊस भरपूर आहे, रात्रभर रिमझिम पाऊस आहे. मित्रांनो, जास्त वेळ न होता आज 5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभावाची काय परिस्थिती आपल्याला जाणून घ्यायचं आहे. लाईक करा, कोणी लाईक नाही केलं त्यांनी.
15, 14, 14, 14, 14.
1400 रुपये चालू आहे.
14,
1400 रुपयाने गेलेला आहे.
1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, एक तीन वार. हा 12, 13, 13, 13, 13, बीजी तीन वार.
किती गेला? शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा पाहताय तुम्ही 1500 रुपयाने आतापर्यंत गेलेला आहे. निलाव आता सुरू झाल्यामुळे आणखीन बाजारभावाची काय परिस्थिती आहे समजली नाही. पुढे 2 ते 3 मिनिटांमध्ये जाऊन घेऊन बाजारभावामध्ये काही सुधारणा, काही वाढ आहे का? पण मित्रांनो, आपण वाट पाहतोय ते म्हणजे बांगलादेश सरकारच्या दुसऱ्या IP परवान्याची, पण IP परवाना आणखीन मिळाला नाही. श्रीगोंदा येथे रात्रीपासून पाऊस आहे. आदोरे सर्व ठिकाणी पाऊस रिमझिम चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकमध्ये सुद्धा भरपूर सारा पाऊस आहे. त्यामुळे भरपूर मोठ्या जे काढणीला कांदा आलेले आहे त्यांचे सुद्धा भरपूर सारं नुकसान झालं आहे अशी माहिती मिळते. मित्रांनो, आपल्याला उन्हाळा कांद्याचा मोठ्या कांद्याचा निलाव पाहूयात 2 ते 3 वक्कलचा आणि बाजारभावामध्ये काही सुधारणा, काही वाढ आहे का तेही पाहूयात.
17.25, 17,
1725 रुपये चालू आहे कांदा, पाहू शकता.
1725,
1725 चालू आहे. पिशवी दुसरी फोडत आहेत.
1750, 1750, 1750, दो सव्वा
1750 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे आणखीन एक दोन मोठ्या कांद्याचे वक्कल आणि जाऊया दुसऱ्या आट्टेवाल्याकडे.
हा 12, 13, ओके, 13, 13, 13, झिके तीन वार.
गोल्टी 1300 रुपये गेलेले आहे.
हा 15.
मित्रांनो, पाहूयात थोडा मोकल साईज कांदा दिसतोय, काय रेट जातोय?
15, 15, 15, 15, 15, दो 15, 15 दो, 15 दो, 1500 द्यायचे आणि सोड का द्यायचे 1500, 1500 बीजी तीन वार. हा 12, 13, 14, 14, 14, 14, 14, 14, 14. कोणी शेतकरी? 14 द्यायचे, 1400.
चला जरा पुढे. मित्रांनो, 1400-1500 पर्यंत मोकल साईज मिडियम कांदा हा जात आहे. पाहूयात मित्रांनो, पुढे चाळीतला कांदा आहे, साठवून ठेवलेला, पावडर लावलेला हा दिसतोय. काय रेट जातोय पाहूयात. निलाव येतोय 2 मिनिटामध्ये तिथं. 1300 रुपये गोल्टी चालू आहे.
13, 1300.
राजेंद्र पवार नमस्कार सर, तुम्हाला पण नमस्कार. आदोरे आवक आवक जाणून घेऊयात आपण लवकरच, आणखीन समजली नाही.
तीन वार. हा 12, 12, 12, 12, 12, 12, 12.
12, 12, 12, 12, हा तीन वार.
1200 रुपये चालू आहे.
हा 15, 16, 16,
1600 रुपये चालू आहे.
16, 16, 16, 16, 15, 15, हा 15, 15, 15, आज गिराक का आज मेरा नहीं. 15, 15, 15 जान दे. 15, 15, 15, 15, 15 जान दे, 15 जान दे, 15 दो, 15 दो, 15 दो.
1500 रुपये, 1525 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हा उन्हाळा कांदा चाळीमधला दिसतोय, तो किती रुपयाने जातो पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात आपण, कारण इथं जास्त वेळ थांबून जमत नाही, कारण एखाद्या आडतीवाल्याचं आपल्याला पाहायचं नाही. बाजारभावामध्ये मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे ते पाहायचे आपल्याला.
12.5, 12, 12, 11.5,
गोल्टी कांदा आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, विनंती करतो. कमीत कमी 50 तरी लाईक पूर्ण करा. पाहत आहेत भरपूर शेतकरी. आदोरे 100च्या पेक्षा जास्त आहे असं समजते का? ओके.
300 बीजी तीन वार. हा 15, 15, 15, 15, 15, नहीं नहीं, मायनस 15, ओके, 15, 15, 15, 15, ओके, 15, 15.
शेख हुसेन शेख, आमचे जे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर, आमचे प्रेक्षक आदोरे यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की 100 गाडी आवक आहे.
15.
100च गाडी आवक आहे असं म्हटलं तरी चालेल.
15 कोण आहे शेतकरी? शेतकरी कोण आहे? 15 बीजी तीन वार.
1500 रुपयाने मित्रांनो एक नंबर क्वालिटीचा कांदा हा गेलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, परवाच्या बातमीमुळे बाजारभावामध्ये आज घसरण ही पाहायला मिळते. काल ही घसरण होती. नमस्कार पप्पू शेठ. तर शेतकरी मित्रांनो, आज ही बाजारभावामध्ये घसरण म्हटलं तरी चालेल. जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. 1600 रुपयाने हा कांदा गेलेला आहे. 1200 रुपयाने गोल्टी गेलेला आहे आणि मोठा कांदा हा 1600 रुपयाने गेलेला आहे. जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणखीन पुढे आहे यांच्याकडे आवक किती आहे? आवक शेख हुसेन सांगितलो ना 100 गाडी.
1300 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये.
11, 11:30, 12, 12:30, 13.
1300 रुपयाने गोल्टी गेलेली आहे, मीडियम आहे. पाहूयात, हा थोडा मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातो आणि जाऊयात दुसऱ्या आडतेवाल्याकडे.
हाँ, 1600 रुपये, 16.5, 1700 रुपये.
बरोबर, हा जो रे कांदा पत्ती काळाने पडलेला दिसतोय.
1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये करे, 1800 रुपये.
1800 रुपयाने गेलेला आहे. वक्कल आहे दोन महिन्याचं, याच्यापेक्षा मोठं वक्कल नाही आहे. जे लहान वक्कल आहे ते फक्त 1800 रुपयाने गेलेलं आहे. चला जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे मित्रांनो. कदम अण्णा यांच्याकडे जाऊयात. कदम अण्णा यांच्याकडे निलाव चालू आहे. विनंती आहे शेतकरी मित्रांनो, 50 लाईक पूर्ण करा. आपल्याला जास्त काही अपेक्षा नसते. गोल्टी आहे, 1200 रुपयाने गोल्टी गेलेली आहे कदम अण्णा यांच्याकडे. जाऊयात मित्रांनो दुसऱ्या आडतीवाल्याकडे आपण. निलाव आणखीन बऱ्याच आडतीवाल्याचे चालू झालेले नाहीत, चालू आहे तिथं कदमानाचे तेच पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे ज्यावेळेस चालू होतील त्यावेळेस जाऊयात आपण. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत फक्त 1800 रुपयाने कांदा गेलेला पाहायला मिळतोय. 1750 रुपयेपर्यंत एक वक्कल, 1800 रुपयाने एक वक्कल. मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज आणखीन बाजारभावामध्ये घसरण ही पाहायला मिळते.
13, 13, 13, 13.25, 13.5, 14.5, 14.5, 14.5 रुपये, 14.5 रुपये, 14.5 रुपये.
आता आवाज येतोय का? जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, सध्या बाजारभावामध्ये घसरण ही पाहायला मिळते. बाबा सोमनाथ खिलारे उंबरजे यांच्याकडे आवक थोडी दिसत नाहीये, त्यामुळे उंबरजे दिसत नाही. उंबरजे यांचा इथंच निलाव असतो.
1000 बीजी तीन वार.
ते किती गेला? 2200.
14 एम बीजी तीन वार, 14 एम बीजी तीन वार.
येतो ना? ओके.
हा, 700, 700, 800, 13, 13, 13, 14, 14, 14, 14, 14, 14.
एक मक्सा माल आहे त्यांच्याकडे. ओके.
12, 12, 12, 12, 1000, 11, 11, 11, 11, 11 शिक्के, 400 बीजी. हा, 15, 16, 17, 18, 18, यमलो 18, 18, यमलो 18. कोण आहे शेतकरी?
हा वरे शेतकरी. कदम कदम कदम.
18.25, 18.5, 18.5, 18.5,
बराबर.
लाल चिक्के.
शेट आलं रे शेट.
18. कोण आहे शेतकरी?
कदम कदम.
2000, 2000, 2000.
हा, चला.
2050, 2050, 2050, 2050, 21, 21, 21, 21.
ओके शेतकरी मित्रांनो, 2100 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय कांदा. दाखवतो जवळून.
15, 15, 15.25.
15.5.
आणि शेतकरी मित्रांनो, 2200 रुपयाने गेलेला कांदा हा पण दाखवतो बरं का. 2200 गेलेला आहे. वक्कल आहे फक्त एक गोणीचं, एकच गोणी आहे, त्यामुळे 2200 रुपयाने गेलेला आहे एक वक्कल. मित्रांनो, जाऊयात पुढे. लिलाव आणखीन सुरू आहे, पण मित्रांनो, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, त्यामुळे कधी स्विच ऑफ होईल काही सांगू शकत नाही. 2 मिनटं आणखीन टिकू शकते चार्जिंग, कारण रात्री पाऊस असल्यामुळे लाईट नव्हती, त्यामुळे चार्जिंग नाही मोबाईलमध्ये. त्यामुळे 2 ते 3 मिनटं आणखीन राहू शकते चालू.
हाँ, 1000 हो गया, 1000, 900, 900 जीके.
मित्रांनो, एक वक्कल 2200 रुपये गेला आहे आणि एक वक्कल ती पण तीन गोण्याचं आहे, ते फक्त 2150 रुपयेपर्यंत गेलेलं आहे.
हाँ, 21, 21, 21, 21, 21, 21.
2100 रुपये चालू आहे.
काढो, काढो. 15, 15, 16, 16, 17.
काहीतरी पत्ती काळी पडल्यामुळे, कांदा खराब पडल्यामुळे रिटर्न आलेला आहे भाव. पुन्हा 1800वर आलेला आहे.
ये माल है गुरु.
शेतकरी मित्रांनो, पुढे आणखीन उन्हाळ कांदा, मोठा कांदा आहे, क्वालिटी आहे, त्याचा निलाव पाहूयात आपण. जोपर्यंत आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग आहे तोपर्यंत आपण दाखवण्याचा प्रयत्न करूयात.
2000.
2100 वरती गेलेला आहे पुन्हा. 2200 वरती गेलेला आहे.
22, 22, 23, 23,
मित्रांनो, पाच गोण्याचं वक्कल आहे, 2300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. दाखवतो गोण्याचं वक्कल हे पाच आहेत.
23, 23, 23, 23.
पाच गोण्याचं वक्कल आहे आणि 2300 रुपयेपर्यंत गेलेला आहे एक वक्कल.
हाँ, 1800, 1800, 1800, 18 रुपये.
मित्रांनो, 1800 रुपयाने मीडियम गोल्टी आहे. दाखवतो जवळून तुम्हाला, पाहू शकता.
600, 700.
1800 रुपयांनी गेलेला आहे आणि हा जो 5 गुणे वक्कल आहे 2300 रुपयांनी गेलेला आहे. मित्रांनो, हा चाळीतला कांदा आहे, त्याला जो बुडका वगैरे तसा आहे आणि आहे तसा आहे आणि पावडर लावलेला आहे, त्यामुळे त्याची क्वालिटी टिकून आहे आणि तो 2300 रुपयांनी कांदा गेलेला आहे. जाऊयात पुढे आणखीन.
14, SB 14, SB 14.
मित्रांनो, एक वक्कलचं आपण निलाव पाहूयात आणि बाजारभावाच्या परिस्थिती काय आहे 2 मिनिटात सांगतो आणि लाईव्ह होय बंद करावं लागणार आहे कारण चार्जिंग संपणार आहे.
17, 17, M 18, BG 18, M 18, 18, 18.
1800 रुपयाने गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर कालच्या तुलनेमध्ये थोडी मला तर सुधारणा पाहायला मिळते, कारण एक वक्कल 2300 रुपयांनी गेला आहे, दोन वक्कल 2200 गेला आहे आणि 1700-1800ने सुरुवातीला जास्त वक्कल गेले आहेत, पण हायेस्ट मार्केट आज 2300 रुपयाने, तेही 5 गोण्याचं वक्कल आहे ते तेवढं गेलेलं आहे. मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. काही नवीन अपडेट किंवा बांगलादेश निर्यात संदर्भात काही माहिती मिळाली तर आपण आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.